माझा धनी
गुड मॉर्निंग मित्रमंडळी, सबस्क्रायबर सगळ्यांना सगळं शुभ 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 सकाळ.
तोच धर्म.
तर हाय आज आहे किंक्रांत. किंक्रांत म्हणजे काय आज? आज आहे भांडणाचा दिवस, बरोबर ना? कुठला दिवस आहे आज? तर बाय म्हणली आज भांडण नको करू, आज दिवस चांगला नाही, मग वर्षभर भांडणं होतील, कोण सांगते बघा.
चांगला दिवस नाही आज.
तर welcome back to Pratik and Payal YouTube channel. तुमच्या सगळ्यांचं आमच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कसे आहात सगळे? बरे आहात ना? बरेच राहा, मस्त राहा, हेल्दी राहा. तुम्हाला येणार आहे पुढचं पंचवीस दोन हजार पंचवीस वर्ष, आलेलं पंचवीस वर्ष खूप खूप चांगलं जाऊन दे, तुमची तब्येत चांगली राहून दे, तुमची एक फोनची दोन फोन होऊन दे, तुम्ही दोन फोनवरून आमचा अकाउंट सबस्क्राईब करून दे, हीच आमची इच्छा. बाकी तुमच्या तब्येतीची तुम्ही काळजी घ्या, बाकी काही नाही. काय म्हणती?
काय नाही, तू एवढं बोललं, मी काय बोललो?
सरळ सरळ म्हण ना, तू सकाळ सकाळी एवढा चावलाय, मी कशाला चावू.
<laughs> देवा,
तर चला आता पोळ्यात मी तर पोळ्या खात नाही रात्रीच्या, आणि मी आता खाणार आहे चहा आणि पाव. तर
पाव तर मी नाही खाऊन देणार तुला.
मग काय खाते पाव?
मी सांगितलं की जर तुला पोळीने जळजळ होतं तर मग तू, मी तुला चपाती बनवते.
नको म्हणलं, काय म्हणलं मी आता आपण रेसिपीचं करणारच आहे. तर म्हणलं थोडं आता मी तात्पुरतं पाव खाईल आणि थोड्या वेळाने दाल खिचडी पण नवच, मग ते दाल खिचडी तर मला मी मला पण खायला होईल आणि रेसिपी पण होईल, दोन काम एका ह्यात करायचं, कळत नाही.
ठीक आहे, चालतंय.
अक्कल खूप आहे, खूप आहे.
<laughs> असं का थांबलंय पोट बाहेर काढून नीट असं?
आपण मी पोट बाहेर काय हात दुखतोय ना म्हणून मागे गेलो मी, शोल्डर दुखायला लागलाय माझा.
हा
तर आता एक मिनिट झालं सगळ्यांना.
हा, असं थांब ना जरा. तुझ्या ढेरीने मला थांबता पण येत नाही.
कुठं बघायचं तुला? ग्रीन लाईट कडे बघायचं. तू बघते कुठं?
हा,
ऑडियन्स आपली, ऑडियन्स आपली इकडे आहे, तू इकडे का बघते अशी ब्लॉग करताना?
माहिती. आता इकडं बघ.
इकडे बघती, ऑडियन्सकडे बघायचं असतं कधी पण. सांगा तुम्ही, तुमच्याकडे बघत नाही आणि तुम्ही कमेंट करता तिला, तिला तुमच्याकडे बघू पण वाटत नाही.
<laughs> तू असल्यावर मला कोणाकडे बघूशी नाही वाटत.
चावली लेखान. चला आता.
मला वाटलं मोबाईल अजून वरतीच आहे, मी वरती बघत होते असं. तर आणि एक ताईंना माझ्या कानातल्याची ही डिझाईन पाहिजे होती ना, आता मी घातलेच होते.
हां हां तर आताच बघा, आताच बघून घ्या बा. एक सबस्क्राईब बनलं मी त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब केलंय. माझं लग्न आहे पुढच्या महिन्यात, मला ती डिझाईन बघायची करायची, तर त्यांचं लग्न बहुतेक झालं पण असेल. मी आज सबस्क्राईब करलं तुम्हाला, तर करू नका. मी बघा हे हे बघा कानातलं पायलच्या अशी डिझाईन आहे बघा, एकदम व्यवस्थित बघा. हां हे बघा, हां पिवळं पिवळं आहे सगळं सोन्याचं डिझाईन बघून दिसते का डिझाईन तुम्हाला?
दिसले असेल तर कमेंट करा आणि ज्यांना कोणाला डिझाईन पाहिजे असेल, बघितले असेल तर चांगली गोष्ट आहे.
आता मी घातलंच होतं ना कानात, म्हणून म्हणलं की नाही का घातलंय तर तुम्ही बघून घ्या, परत तर ताई नाराज होतील, कारण की मी हे कानातलं खूप कमी घालते.
आम्हाला कोणत्या सबस्क्रायबरला नाराज करायचं नाही, त्यामुळे थेंब थेंब तळी तपे.
हम्म तर आता हे काल मी घातलं होतं, अजून काढलं नव्हतं, तर माझ्या आता लक्षात आलं, प्रतीकच्या लक्षात आलं तर सकाळी.
तुम्ही म्हणता डेली व्लॉग करा, डेली व्लॉग करा. डेली व्लॉग पडल्यावर डेली कमेंट करणारे लोक काय बसतात?
हा
सगळे गायब. सकाळी सकाळी तुम्हाला अकराचं टायमिंग बेस्ट आहे का सांगा फक्त, आपण टाईम चेंज करू. जे डेली कमेंट करतात ते तुमच्या टाईमनुसार तुम्ही येता. मग अकरा वाजता कोणच नसतं व्हिडिओ बघायला लाईव्हला. तर अकरा वाजता आपला व्हिडिओ पोस्ट होतो रोज. आता पण अकरा वाजता पोस्ट होईल कालचा व्हिडिओ. सगळ्यांनी बघितला असेल, चांगले चांगले कमेंट केले असेल, धन्यवाद त्यासाठी.
तर गाईज आज काल आम्ही पोळ्या खाल्ल्या बरोबर, आज पण आम्ही पोळ्याच खाणार आहे, कारण की जेवण बघा किती बाकी आहे अजून, दाखवते मी तुम्हाला. हे हे पातेलं अर्ध आहे अजून आमटीचं, एवढी आमटी आहे ह्याच्यात, हे बघा अजून आहेत पोळ्या आहेत. त्याच्यामुळे आज आम्ही सकाळी जेवण नाही बनवणार बनवलं, म्हणजे मी आज जेवण नाही बनवलं सकाळी. पप्पा म्हणले मी सकाळी चहा आणि पोळी खाणार आहे, मम्मी म्हणले मी सकाळी चहा आणि पोळी खाणार आहे, मी पण सकाळी चहा आणि पोळी खाणार होते. प्रतीक म्हणला मी चहा आणि पाव खाणार आहे, कारण की त्याला बारा वाजता भात खायचा आहे म्हणून, वेगळंच त्याचं लॉजिक आहे. तर मी म्हणलं मग प्रतीक म्हणलं मग माझ्या माझ्या एकट्यासाठी तू सकाळी लवकर कशाला उठते जेवण बनवायला, मग तू झोप, तुला पण एक दिवस सुट्टी जेवण बनवायला. <laughs> असं झालं. मग म्हणलं ठीक आहे. सगळे मग सगळ्यांनी चहा आणि पोळीच खाल्ली आहे, फक्त मी म्हणजे मम्मी पप्पांनी चहा आणि पोळी खाल्ली आहे. जोडव काळ धनी मयाळू कुमार.
तुम्ही काय म्हणून मी पण कॉल दिसले दिसलं का?
नाही आज तू ब्लॅक घातले म्हणून तू गोरा दिसतोय, म्हणून सांगते ब्लॅक कपडे जरा घालत जा, मला आवडतात ब्लॅक, पण शायनिंग मारतो उगाच शायनिंग. ए आता काळा दिसायला लागला,
नाश्ता घे लवकर, चल
बघितलं कसं ओरडतोय मला. जाऊन दे काय करायचं,
नाश्ता कर, नाश्ता.
ठेवते पटकन चहा. हे बघा या गाईज नाश्ता करायला आम्ही खातोय मस्तपैकी पुरणाची पोळी आणि त्याला मी लावलंय मस्तपैकी तूप. हे बघा मस्तपैकी पुरणाची पोळी, त्याला लावलंय मस्त तूप आणि चहा, गरमागरम पोळी आणि गरमागरम चहा. वाव.
पायल इकडे बघ, हे बघा परत पडलोय मी. दाखव कुठे, तोंड दाखव.
टीव्हीचा आवाज कमी करते. हे बघा का पडतो तू नीट मला समजतच नाही तर काय करू तुला मी?
का पडतो पण तू कुठं पण?
लक्ष नाही तुझं अजिबात माझ्याकडं.
मगाशी मी वाटत धुत होते तेव्हा पण पडला. पडला तर पडला, मी तुला उचलून परत लावलं.
तीन वेळा पडलो, सकाळी नाश्ता करताना पण पडलोय.
<laughs> मग एवढा कशाला दारू पितोस?
दारू पित नाही, शब्द नाही माझ्याकडे आता बोलायला, थांब जरा.
एवढं नाही.
दारू नाही पित, तुम्हाला समजत नाही नीट.
हे कसं आहे बघ ना, दारू नाही पीत तुम्हाला समळत नाही नीट.
हा मग रॅपर आहे मी,
वू झापूक झुपूक झापूक झुपूक.
सुरज चव्हाण नाही.
<laughs> प्रतीक कांबळे झापूक झुपूक झापूक झुपूक.
कुठे पडलं? जा लाव पटकन, पण नवीन लाव, नवीन आण. लाव लाव, लय घाण दिसतीस
नवीन नवरा आणू?
मला, नवीन लाव.
माझ्या आईने मला हे नाही शिकवलं.
असं कर, जा लवकर पळ.
उठते बाई. नको.
हातरून हे केलं ते हे कर ना, कपडे वाळत टाक की. सगळी कामं मीच करायचे का?
हो बघ, तूच करतो सगळी कामं.
तुझ्या टिकलीपासून सगळं लक्ष माझं असतं. टिकली पडली, मी पडलो, हे पडलो, तुला कळत नाही बाई.
हो खरंच ग बाई, सगळे कामं तूच करतो.
हा मग
काय सांगायचं आता?
सांगायला तुझ्याकडे काहीच नाही ना. सांगायला काय असलं तर सांगशील ना. हा बोल आता, बोल. नाही का बोलती पण किती लक्ष.
कसं आहे सोनू,
हा लाव लाव लाव, मला लाव पहिलं. तू दिसून तुझं लग्न झालंय म्हणून लोकांना.
कसं आहे माहिती का?
हा टिकली लाव पहिली, टिकली लाव, टिकली.
हे बघ, हा तेच लावतीये, पण कसं आहे सगळ्यांकडे बोलायला माझ्याकडे भरपूर शब्द आहेत, पण मी बोलत नाही, कारण माझ्या आईने मला हे शिकवलं नाही असं उत्तर द्यायला.
काय काय अगं
म्हणून मी फक्त नवऱ्याचं डोकं खात असते. मला कोणी पण काय पण बोलून द्या, मी फक्त प्रतीकचं डोकं खात असते. आणि मग प्रतीक सगळ्यांचं डोकं खातो.
तर गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. Bye bye, see you again. पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. गाईज व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता कशी दिसते बघा बरं माझी बायको, एकदम सिंदूर नाही. चल जा जा परत परत जा, चल सिंदूर लाव, सिंदूर लाव जा पटकन चल.
काल एवढा मोठा लावलेला बाबा नाही, आता आता नाही, बरं नाही वाटत आता.
अर्धवट बायको दिसते तू माझी.
नाही काय पूर्ण आहे काय मग
ढिरी बघ किती सुटली, किती खाती तिचं कसं नाही का. लोक म्हणतात प्रेग्नेंट आहे का, गुड न्यूज आहे का. ती आम्ही मकर संक्रांतीची गेल्या वर्षीची व्हिडिओ टाकली, पोस्ट केली आहे परत, तर त्यावर पण कमेंट गुड न्यूज आहे का काय तुमची, इंस्टाग्रामला कमेंट आले.
तरी बाप
अरे म्हणलं बाई गेल्या वर्षीची व्हिडिओ होती, एवढी तर खादड झाली ती खादड गुल्ली.
नाही, मी लुकडी झाली आहे बघा गाईज, माझे ढेरीच वाढली फक्त, ढेरी टेन्शनने वाढली, पोट माझं टेन्शनने वाढले, खूप टेन्शन असतं मला.
हम्म ढिरी वाढली त्याचं काय. जा सिंदूर लाव पण. अर्धवट बायको बनायचं नाही, पूर्ण बायको बन माझी. जा पूर्ण बायको बन, पूर्ण बायको बन, पूर्ण बायको बन.
बघा बोलून देत नाही, नाही लावणार मी.
आचित गच्ची गच्चीत टाकी टाकीत मासा.
गच्चीत टाकी आणि टाकी तू आणि मी.
घाणेरडी. घरातले फॅमिली ब्लॉग आहे आपला, काही घाण नको बोलतो. बाकी बारकी बाकी पोरं पण बघतात ब्लॉग.
घाण काय यात? घाण काय यात?
काय बोलली घाण?
टाकीत तू आणि मी, यात घाण काय ते सांग. मी माझ्या नवऱ्याबद्दल बोलली. हा, घाण काय?
शब्द घाण आहे.
मराठी शब्दाचे वाईट पण अर्थ निघतो, चांगला पण अर्थ निघतो. तर हे तुझ्यावर आहे, तू कोणता अर्थ काढणार ते.
सिंदूर लाव.
पाय दुखतात यार.
सिंदूर का तुला पाय नाही लावायचं होय असा पायावरती घेऊन
जा मग घेऊन आनंद मला.
घेऊन दे मला. नीट बदल माणसासारखी.
मग कुणासारखी बसली जनावरासारखी.
त्या पर पोटाच्या आट्या पडायला लागल्यात. सकाळ संध्याकाळ जास्त खाती.
काय पण नको म्हणू, माझ्या मला अजून बोला.
जरा डाएट कर जरा.
डाएटच केले, डाएटचं सूप पिले मी.
मी लोकडी बायको आणली, जाडी बायको नको.
डाएटचं सूप पिली मी आता.
खाऊन खाऊन जाडी व्हायला आल्यात आणि म्हणतात मला सासवाडी सासर सासरू असे. आणि बघा यांची ढिरी, एक ढिरी बघा, ढिरी दिसते की ढिरी दिसते.
सासूर वासच आहे मला,
सकाळ संध्याकाळ खात्यात आणि सासरू वासे.
सासूर वासच आहे.
हा, सकाळ संध्याकाळ खात्यात आणि सासरू वासे आणि सकाळ संध्याकाळ खात्यात आणि सासरू वासे.
हो मग काय एवढं, मग कुत्र्यासारखं मला लय राग नको आणून देऊ, मी आधी सांगते. माझं डोकं जर फिरलं
आज किंग आज किंक्रांत आहे. आज जर भांडण झाले ना वर्षभर भांडण झालं तर तुझ्या तोंडाला कुलूप लावतो.
मी ते सांगते.
अजिबात माझ्याशी भांडणं करू नकोस, नाहीतर मी वर्षभर तुझ्यावर भांडणं करल, कळलं का?
मला मला बोलून दे, मला ब्लॉग मध्ये बोलून दे.
आणि आता लोक मला म्हणतील हा प्रतीक बाई पाहायला बोलून देत नाही अजिबात, नुसतं मध्ये मध्ये करतोय. मला माहिती तुम्ही कमेंट करताय म्हणून,
नाही तर काय, बोलूनच देत नाही.
मला माहिती तुम्ही कमेंट करता असे.
सगळ्यांनी माझा ना लग्न झाल्यापासून
तुम्हाला पाहायला जर बघायचं असेल तर माझं नाव कशाला येतं कमेंटमध्ये बघा तिलाच.
लग्न झाल्यापासून बोलूनच देत नाही. लग्न झाल्यापासून माझा सगळा आवाज दबला गेलाय, दबून गेलाय माझा आवाज. आणि परत म्हणतोय काय सासूरवास येईल, म्हणजे काय कुत्र्यासारखं काम करून खायचं पण नाही माणसाने, असं याचं म्हणणं आहे. बघा, म्हणजे कुत्र्यासारखं दिवस सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत काम करायचं आणि खायचं पण नाही. दोन टाइम, दोनच टाइम खाते मी, जास्त वेळ पण नाही खात.
हा हा हॅलो,
काय करायचं?
माझं पोट बघा, आहे का मला पोट बघा, हे बघा किती आहे का मला.
अरे आता आतमध्ये घेतलं,
मी तर मला सासूर वास आहे इथं सगळ्या सुन वास, बायको वास चालू आहे, बायको वास, बायको वास आहे, बायको वास येऊन मी हे बघा पोट.
आता घेतले आतमध्ये. तुम्हाला नंतर दाखवते ढेरी मी, थांबा नंतर दाखवते. तो एकदम रिलॅक्स असेल ना तेव्हा ढेरी दाखवते. खातो आणि बाथरूमला जातो, खातो आणि बाथरूमला जातो, खातो आणि बाथरूमला जातो, हेच चाललंय फक्त ह्याचं. आणि मला म्हणतोय किती खाती किती खाती किती खाती. बघा खरंच काय बोलायचं आता, जाऊन द्या. आज मी माझे सगळं आमचा सगळ्या वरचा जो बिछाना वगैरे आहे ना तो मशीनला लावला. आज खूप एक्स्ट्रा काम आहेत मला आणि मला हळदी कुंकू पण करायचं आहे. पण कसं आहे, हळदी कुंकू करायला आता पिरियड्समुळे मला करता येतील का नाही काय माहीत नाही, अजून तर नाही आहे पण सांगता येत नाही, टेन्शन आले त्याचंच मला. बघू तरी पण पहिला तर मी पटपट आता कामावरून घेते, मग मला एक रेसिपीचा ब्लॉग पण करायचा आहे शूट, आणि त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. सो बघूयात पुढे काय करतो आम्ही.
बायको वास आहे माझा, बायको वास.
आणि मला नवरा वास, सासरा वास, सासू वास, मला सगळाच वास आहे. सकाळी प्रतीकने जास्त नाश्ता म्हणजे फक्त पाव आणि चहाच केला होता ना, त्याला लागली भूक. आणि आता मी करते जे आमचं भजीचं पीठ होतं कालचं, तर ते भजी मी केले ते, म्हणजे तळले ते भजी बघा अजून होता ते. तर मग आता बघा किती वाजलेत, दोन वाजून गेलेत. आणि प्रतीकला भूक लागली, त्याच्यामुळे मी आता बनवते प्रतीकला काहीतरी खायला. तर बघा मी काय बनवते, मला झाल्यावर दाखवते डायरेक्ट. ती बनवलंय मस्तपैकी गरमागरम खिचडी भात आणि त्यासोबत पापड तळले ते, त्यासोबत आहे आपली भजी आणि त्यासोबत आहे लोणचं. लोणच्याशिवाय खिचडी भात अपूर्ण आहे. सो माझ्या तोंडाला बनवतानाच पाणी सुटलं होतं. तर रेसिपी चॅनलवरती मी रेसिपी नक्की टाकणार म्हणजे टाकणार आहे, तर तुम्ही नक्की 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 माझ्या सगळ्या रेसिपीज बघत जा गाईज. तर चला पटकन प्रतीकला देते आता मस्तपैकी गरमागरम खिचडी भात. आणि त्याला तर त्याला पण फेवरेट झाला हा भात, जसं पहिला मला आवडायचा. तर त्याचे रिॲक्शन बघू आपण खाऊन, त्याला खूप आवडतो हा भात आता. <laughs> तर गाईज प्रतीक काय बोलत होता माहिती का आता, हे गाईज तर चला आता मी डाळ खिचडी बनवली.
असं तू बोल, मी म्हणत होतो.
गप्प बस. आता मस्तपैकी आता रेसिपीच्या चॅनलवरती तुम्ही पुढे सरकता का जरा, प्लीज प्लीज पुढे सरका ना जरा.
मग तोंड दिसेल माझं पण. बोल बोल.
तर गाईज डाळ रेसिपीची रेस डाल खिचडीची रेसिपी.
असली पानसट आहे ना ही बोलायला, असली पानसट आहे ना, काही बोलते कधी काय ती तोंडाचा शब्द तिला पण कळत नाही. त्या दिवशी म्हणते माझ्या मी ब्लॉगच्या कमेंटला रिपीट असते, पण ब्लॉगमध्ये पण कमेंटला रिपीट असतं काय तर बोलली त्या दिवशी. आणि त्या दिवशी पण बोलली आम्ही बँकेमध्ये गेलो होतो तर एटीएम कार्डचं काम बघायला आणि पंधरा दिवसांनी आमचं राशन कार्ड येणार आहे असं बोलली ती त्या ब्लॉगमध्ये. एटीएम कार्डचं सांगता सांगता राशन कार्डमध्ये घुसवलं त्यांनी. अशी पानसट आहे, आता ती काय बोलली तिलाच कळत नाही.
हम्म
तर आपल्या डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितले आमची ही रेसिपी झालेली आहे बनवून, तुम्ही फक्त वेट करा बस, फक्त वेट.
वाव मस्त लागतं. <laughs> आणि मला नॉनव्हेज रेसिपी पण सजेस्ट.
आम्ही तुम्हाला एवढं वेट करवणार आहे ना, तुम्ही ती जाऊन बघितलीच पाहिजे.
येस
त्यामुळं बघा पूर्ण आता आजचं कंटिन्यू पुढे काय होते काय नाही. किंक्रांत आतापर्यंत चांगली गेली आहे, प्लीज खातो आम्ही.
प्लीज खा, गार होतोय, प्लीज प्लीज खा, प्लीज तू खा दे प्लीज.
ठीक.
तर खूप दिवसांनी उन्हात आली अशी, नाहीतर तिथल्या तिथे कपडे वाळत टाकते आणि तिथूनच खाली जाते. आणि ना एक छोटीशी तुळस आली, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा छोटी अशी मस्त, हे बघा तुळस आली आहे. काय लावली वगैरे नव्हती ही तुळस, ऑटोमॅटिकच आली आहे ती तुळस. तर आता मी काय करणार आहे, ती तुळस छोटीच आहे ना अजून, ती काढून एका छोट्याशा मडक्यामध्ये लावणार आहे, म्हणजे ती अजून मोठी होईल चांगली. फायनली पूर्ण एक दिवसानंतर आमची पतंग उडली
आरती पण खाली चालली हळूहळू.
आणि वार नाहीये.
वारं आहे, वारं गोल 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 फिरायला लागले वारं.
हा, ते वारच ते पतंगेला फिरवत फिरवत घेऊन चाललंय. हे बघा आता होत्या पतंगी, पण आता दिसतच नाही, सगळ्यांनी खाली घेतल्या कारण की वारा असं गोल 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 फिरतंय ना. आमची एकच पतंग आहे, इकडं आहेत दोन पतंग, पण ते तुम्हाला दिसणारच नाही आता ते, कारण आम्हालाच दिसत नाही.
काल वारं नव्हतं काल, त्यामुळे कुठलं एक सुद्धा पतंग नव्हती.
हा
अख्खं भरतं अख्खं अख्खा एरिया अख्खं ढाकत पतंग दिसत.
हो, काल वारं नव्हतं म्हणून. आणि काल किती जण होते पतंग उडवायला, आणि आज आज कोणच नाही.
येतील पोर आता कामाला गेलेत पोरं सगळी. आता कामावरून पोरं येतात पाच साडेपाच वाजता, आले की पहिली पतंग उडायला बसतात.
मग तेव्हा तू पण या.
हो बघा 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 कसले एकदम. हा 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 हा
आता तिला वरती घेऊन येते बघ. गेली गेली, थांब तिच्यापाशी जाऊ का मी?
हे बघा पाहिजे पतंग बघा, नुसते आपसती नुसते आपसती. हो हो
थांब तर वरती घेते रे अशी टकोरा.
ती यायला लागली पेज घ्यायला. इथं बघा पेज घ्यायला यायला लागली आणि नुसती वरती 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 नुसती वरती पतंग वरती.
सोडली आता. जर कोणाची माझ्या ह्याच्यात अडकली ना तर मी अशी ओढन ना, आणि तिची पतंग आणि माझी पतंग दोन दोन्ही इथं घेऊन येऊ.
बोट काय कापते तुला हिला माहित नाही अजून, बोट कशी कापते चरा चरा.
माहिती आहे मला.
हा तू खाली सगळी पतंग ओढली, सोड की ढील.
ए अगं कुठं चालली? हा जाऊ दे.
वरती झालाय पेज त्यांचा.
होय.
हा इथे दिसलं का पेज चालू आहे. आपली पतंग इथं आहे, आपल्या बरं कोण नाही पेज घेत.
ए आपली पतंग, आपण डॉन आहे इकडं वस्ती, आपल्या सोबत कोण पंगा नाही घे.
चावती सगळ्यांना माहिती आहे पतंग कट झाली की रडत बसतील.
मी तर पहिली रडन, माझी पतंग कोण घेऊन गेलं. बघ कशी वरती आणली बघ.
हम्म त्यांची पतंग उडून झाली तर पाहिजे काय तर कुठं नाही केलं.
अजून देऊ का ढील दे जरासे.
ह्या तुळस टाकली बारीक ह्या, तिला म्हणलं मोठ्या ह्यात चांगली होऊन दे मोठी तिला, मग चेंज करता येईल कुंडीत.
अरे त्यात हे होतं ना,
तर तिने येऊशी तिला जीव टाकलाय बारीक भांड्यात.
त्यात हे होतं गवती चहा होता, मग ह्या तुळसला अडचण झाली असती म्हणून आता थोडे दिवसांनी मी हिला मोठ्या कुंडीमध्ये लावणार, पण आता आधी छोट्या कुंडीमध्ये चांगली येईल मग त्याच्यानंतर. तर गाईज आम्ही आम्ही जेवढी काल पतंग उडवली नव्हती तेवढी आज पतंग उडवली आणि आज आमची पतंग खूप जास्त उडत होती हवेत.
कानातलं पण ग्रॅम किती ग्रॅम ते सांग मला.
आज वारं पण चांगलं होतं आणि माझं तोंड बघा कसं झालंय. तर माझं डोकं दुखतंय, माहीत नाही जड झालंय डोकं, कशामुळे झालंय ते नाही माहिती. असं वाटतंय मसाज करावी डोक्याची. तर आता मी चालली आहे खाली, चहा ठेवते पहिला तर जाऊन फ्रेश व्हायचं आहे मला, पण त्याच्या आधी मी चहा ठेवणार आहे. आणि एका ताईंनी आजच्या ब्लॉगला कमेंट केली होती की हे कानातलं किती ग्रॅमचं आहे, तर हे एक तोळ्याला किती कमी आहे
I don't know.
बिलावर असेल मला कुठून माहित नाही.
हां, पण आता मी एवढं एक्झॅक्टली नाही सांगू शकत. मी बिल बघून मी तुम्हाला नक्की सांगेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पण हे एक ठीक आहे, चालतंय, आजच सांगेल मी तुम्हाला.
कशाला आजच सांग की कशाला एक लाख कुठं ठेवू तुम्हाला ते का गावापासून विचारते तिथे मेसेज सोडून.
हे मला असं वाटतंय सात साडेसात ग्रॅमचं आहे कानातलं. आणि हे कानातलं दिसतं असं एकदम छोटं, म्हणजे नाही का एवढं आहे, एवढं हाईटचं आहे, पण हे खूप भरीव आहे. असं हे जे खालचं झुंबर आहे ना ते पण भरीव आहे. आणि हे आहे ना आतमध्ये ते पण बघा तुम्ही, असं एकदम असं पातळ नाही आहे, भरीव आहे ते पण, त्याच्यामुळे त्याचं वजन खूप आहे. तर चला, सात साडेसात ग्रॅमचं असेल हे कानातलं. आणि मी जाते आता मस्तपैकी कडक चहा ठेवते स्पेशल. प्रतीक तर चहा पिणार नाही आहे, दुपारच्या भाताने आम्ही फुल झालोय, तरी पण आता बाकीच्यांना पण सगळ्यांना चहा ठेवायचा आहे. तर मी जाते किचनमध्ये.
तर लेडीज अँड जेंटलमॅन, तर व्लॉगिंगला मोबाईल माझ्याकडे होता. पायलला म्हणलं पायल तू चहाचं ठेवून चहाच्या पुढं सगळं मला मोबाईल मला दे म्हणलं, मला व्लॉग दोन तीन एडिट करून देत, रेसिपी जी एक बनवली ते व्लॉग एडिट एडिट करून ठेवून देत, म्हणजे आपल्याला पोस्टिंगला सोपं पडेल. बाकी काय नाही, खाली जेवण वगैरे केलं आम्ही सगळ्यांनी, जेवण बनवलं. पायने मस्तपैकी एकदम आमटी होती आमची जी कालची शिल्लक, ती एकदम टेस्टी लागते दुसऱ्या दिवशी म्हणायला गेलं तर. त्यामुळे मी काल नाही खाल्ली आमटी भात, सकाळी पण नाही खाल्लं, आज खाल्लं, कारण आज त्याला टेस्ट एकदम मस्त लागत होती. मी आमटी भात खाल्ला, पप्पानी पण आमटी भात बोंबले चटणी खाल्ली आणि मम्मीसाठी पायलनी स्पेशल भाकर आणि बोंबलाची चटणी केली होती. तर सगळं आमचं काम झालं आणि पायलनी काय जेवलेली नाही आहे. तर पायल म्हणली की आपण मला थोडं तर मला एकटीसाठी वेगळं करण्यापेक्षा आपण थोडं वडापाव वगैरे खाऊ बाहेर, मला कुठे एकटीसाठी करत बसू म्हणले. मग जाऊन दे म्हणलं ठीक आहे. आणि विषय असा होता की आमटी पण छो थोडीच होती आणि आमटी दोघं लोकांनाच उरणारी होती, त्यामुळं मग सगळं हे झालं, पायल आज उपाशी राहिली. तर पायल आता मी घेऊन चाललेलो आहे मस्तपैकी डिनरला. तर आपण बघा तुम्ही पुढं जाऊन आम्ही डिनर डेटला चाललेलो आहे. काय म्हणजे पायल, आता पायलने जेवढं जेवढं मला सांगितलं आहे बोलायचं तेवढं तेवढं मी बोललेलं आहे. माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर. जेवढी माझी स्क्रिप्ट होती मी तेवढी स्क्रिप्ट पाठ करून तुमच्यासमोर बोललेलं आहे जवळजवळ एक दीड मिनिटाचं. तर गाईज, तर आता आम्ही चाललेलो आहे पुढं, बघा तुम्ही आमचा व्लॉग कंटिन्यू आणि आमच्या व्लॉगला खूप प्रेम द्या. धन्यवाद. तर गाईज, पायलने मला मोठा चुना लावलेला आहे. मला म्हणली वडापाव खाऊ, वडापाव खाते का त्या रस्त्यात जाऊन पिझ्झा पिझ्झाच्या दुकानापाशी थांबायला लावले मला. तिथं बारक्या पोरासारखी रडायला लागली, नाही पिझ्झाच खायचा आहे, नाही पिझ्झाच खायचा आहे, नाही पिझ्झाच खायचा आहे.
काय बाबा.
<laughs>
तर गाईज मग पिझ्झा खाल्ला पायलने, मी दोनच खाल्ले आहेत बाईट, पायलने बाकीचा खाल्ला.
आ, तू तीन खाल्ले.
बरं मी तीन बाईट खाल्लेत, पायलने तीन बाईट खाल्लेत. आता काय ती सांगते तसं मला बोलावं लागतं गाईज, आता काय करू शकत नाही मी गाईज, जसं पायल सांगते मला तसं व्लॉगमध्ये बोलावं लागतं.
<laughs> शपथ नाही खाल्ले का म्हणजे? बरं बाबा, तू काय नाही खाल्लं, मीच खाल्लं बस.
बरं ठीक आहे, आता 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 बघ, आता असं बोलला होती मगाशी मला म्हणली तू दोन सांग मी तीन सांगते, आता म्हणती तू काहीच नाही खाल्लं सांग मी सगळं खाल्लं. म्हणजे बघा पायल जे पायल सांगते तेच मी काय सांगतोय, बाकी काही नाही.
प्लीज आज खोटं नको बोलू.
आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगता सांगा. आणि उद्या तर मी केस कापला होतो उद्या परवा, म्हणजे केस खूपच घाण दिसायला लागलेत.
आज नाही कापून दिली मी तुला.
तर सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडून. आणि हा व्लॉग मी एंड करतोय. कमेंट करून सांगा व्लॉग आजचा कसा वाटला. तुमचं चांगलं चांगलं प्रेम आमच्या चांगल्या चांगल्या व्लॉगवर द्या.